आज काळाने दिला हा धोका, कसा चुकला काळजाचा ठोका. हृदय सम्राट पिचड साहेब, आदिवासींचा पाठीराखा. सूर्या मावळला दिन दुबळ्यांचा, सूर्या मावळला दिन दुबळ्यांचा, झाला चहूकड अंधार. गोरगरिबांचा कैवारी, अनाथांचा पालनहार, पिचड साहेब, पिचड साहेब, अनाथांचा पालनहार.
नमस्कार. लोकनेते वंदनीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम राजूर येथील पिचड विद्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. गुरुवार दिनांक 27/11/2025 रोजी सकाळी 9 वाजता हा कार्यक्रम सुरुवात होईल. या कार्यक्रमासाठी हरिभक्त पारायण विशाल महाराज खोरे याची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यावं ही आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.